jarange ची तळी उचलून धरणाऱ्या आमदार विजयसिंग पंडितांनी आपल्या शपथेचा भंग केला, त्यांची आमदारकी रद्द करा अशी मागणी ओबीसी नेते Laxman Hake यांनी केली. दरम्यान आमदार vijay singh pandit यांनी Laxman Hake आंदोलन चिघळवत असल्याचा आरोप केला आहे.
मराठा बांधव जे काही आहेत मुंबईला येणार आहेत आणि त्याच्यात कसं काय ह्याच्यामध्ये अं, हे रोखता येईल, ह्याच्यात कशी आडकाठी घालता येईल, काहीतरी ह्याच्यामध्ये कुदांड कसं आपल्याला काढता येईल आणि हे कसं त्याच्यामध्ये अजून चिघळल वातावरण, हे षडयंत्र ह्याचं आहे. कुणी काही करू नका. आणि फोनवर मी सगळ्यांना सांगतोय, काही करू नका.
मला काल परवापासून लोक म्हणतात त्याला पापड्या म्हणतात. तो पापड्या पापड्या आमदार तो कुठे गेलाय? मुंबईला गेलाय. तो पापड्या म्हणतोय की मी सहभागी होणार. दे ना आमदारकीचा राजीनामा आणि हो ना सहभागी, कारण आम्ही सुद्धा मतदान दिलंय. कारण तू महाराष्ट्राच्या विधिसभेमध्ये शपथ घेतलीस, त्या शपथेचा भंग केलायस तू. कायद्यानं तुझं निलंबन झालं पाहिजे. आणि तुला काय jarange ची काय चाटायची ती चाट, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे आणि मग तुला काय आंदोलनात रात्रंदिवस सहभागी हो. तू आता त्याला जाऊ द्या, पर्सनल बोलण्यात काही एवढा पॉईंट नाही, असे कितीतरी येतात जातात.